नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ओबीसी समाज बांधवांचे तहसीलदारांना निवेदन. राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट संदर्भात काढलेला GR रद्द करावा अशी मागणी ओबीसी समाज बांधवांनी गुरुवारी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे केली. महाराष्ट्रातील ओबीसी प्रवर्गात सर्वात जास्त जाती व उपजातीचा समावेश झालेला आहे. यामध्ये वारंवार विविध जातींना नव्याने समावेश करणे म्हणजे ओबीसी आरक्षण संपूर्णतः समाप्त करण्यासाठी आहे. या GRमुळे संपूर्ण मराठा समाज ओबीसी प्रवर्गात येणार असून गोरगरीब ओबीसी समाजाचे मोठे नुकसान होणार आहे. शासनाने कायदेशीर बाबीचा विचार न करता त्यातूनच ओबीसी आरक्षण संपविण्याचे धोरण राबवत आहे. त्यामुळे पारित केलेला GR तात्काळ रद्द करून ओबीसींना दिलासा द्यावा, अन्यथा सकल ओबीसी समाजातील उपोषण तर्फे उपोषण करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे.
तरी तुम्ही का महाराष्ट्र ज्या मराठा समाजाला आझाद मैदान 5-6 दिवस राहून आपल्या मुंबईला वेठीस धरून, मराठा समाज वेठीस धरून आणि खूप काय आपल्याला ते पर्यटन त्यांना वेठीस धरून ज्या जरांगेंनी आपल्या तिथं जाऊन आझाद हिंद मैदानावर जो धिगाणा घातला, मस्ती केली, ह्या मस्तीखोर लोकांना तुम्ही आरक्षण देता कसं? अरे ज्या महात्मा गांधीनं काम केलं त्या महात्मा गांधीच्या तुम्ही विचाराचं बघा. पण आज ओबीसी समाजाला जो अन्यायाच्या खाईत तुम्ही फडणवीस साहेब तुम्ही लोटलं, धनगर समाजाला असंच तुम्ही फसवलं आणि असेच तुम्ही पक्ष फोडले, असेच आमदार फोडले, ईडी लावून फेडले आणि पुन्हा तरी तुम्ही का महाराष्ट्र उद्या ऐकणार का? अशा फडणवीस सरकारला आता खाली घेतल्याशिवाय माझ्या तमाम माझ्या ओबीसी बांधवांना बसू नका. आणि तो काढल्या जो GR आहे तो तात्काळ रद्द कर, आणि आता आम्ही बी आझाद मैदानाला येऊ, पण आम्ही असं नाचणार नाहीत आणि कबड्डी खेळणार नाहीत का नारळ तोडणार नाहीत. आम्ही गांधीप्रमाणे शांत बसून आम्ही आमचं GR रद्द करण्याची मागणी करू. हे आम्ही ओबीसी समाज शांत काम करणार आहे. नाही आम्ही असं भांडून धिंगाणा करून काम करणारे माणसं नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय मल्हार.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.